हमारे उनका कहना का कहना भैया सदा फैशन में रहना <laughs> ज्यादा <दा प्यास्ट> फैशन <laughs> Ok cái वहिनीसाठी टाळ्या एवढ्यासाठी आहेत की वहिनींचा उखाणा ऐकायचा आहे ऐकायचा ना हा लाजल्या सगळ्या वहिनीचे कालच लग्न झाले हा अगं भया भैया आता एवढी बस करा भैया बस करा र या पुढं याला हात लावू नका करंटोर हो शॉक लागतो परत करून पडायचा वया बॉम्बला हा नजर गेली आकाशात गणेश रावांचा फोटो भारताच्या नकाशात भैया উনিंची आंचे दिनेश भाऊ आर्मी मध्ये इतका मला वाटतं मिलिट्रीज असल्या करो काय सांगू टाळ्या वाजवा विनीसाठी भाई मंजुश्री वासंती आणि यांचे बैरापा आणि सगळे मिळून मंजुश्री बैरापा वासा कुठले तुम्ही सांगली सांगली कन्नड हा ना कन्नड भरतदा

पहाटेच्या वेळी उमलते कळी राजनच नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी तुमच <laughs> काय झालं दोन नाव आहेत यांना यांना दोन नाव येते टाळ्या ना। <laughs> ना। ना। व्हायचा मी कन्फ्युज झालो बर वहिनी तुमचं लव मॅरेज आहे अरेंज मॅरेज आहे नाही आर तुर बोला दोन म्हटलं ते लव आहे लव मॅरेज वाले आहेत ना आवाज आवा अजिबात बोलायचं आहे टाळ्या वाजा वहिनीसाठी हा वहिनी रेखा साहेब गावच्या

ते कोण आहेत मी माहिती कुलच लई स्कूलच माहिती खंड्यावर हात पिठ टाफट हां काय झालं थांबा थांबा हां दोन्ही पाय ठेवायला सांगितले एक पाय बाई तुम्ही असं जसं काय आता आपण पहिलं असं खेळायचं तर काहीतरी पाय ठेवून <laughs> हां हांड्या भांडे सात मधल्या हांड्यात शिरा शिऱ्याला लागला घोरा महेंद्र माझ्या मुलाचं हिरा गेला <laughs> <laughs> पाहू काळावा जाऊ ये सांगू हं डान्स आता नाही आता नाही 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 काय माहिती का नंतर ना आपला डान्स डान्सचा असतो बळी तुम्ही म्हणाल जरा बस करा या नका बळी लयथे मध्ये सर आहे याच्याने हा डान्स होईल की ते पुन्हा काबा बळी तुमचं नाव मोनिका लहू सावंत मोनिका ओ माय डार्लिंग या मी

पुन्हा जो काय तो वहिनीचा फाटक्या असताय <laughs> तिकडे पाठीमाग जजची लाईन बसली बघा त्यांनी खरंच सगळ्यांनी हात अशी केली कुणी कुणी केली हातवर हात करा बरं करा करा किती जज बसतात बघ काय खरं नाही इकडे लक्ष द्यायचं बघा काय बोलत होत त्यांच्यासोबत पूर्ण पूर्ण नाव पुरा सगळं मिळते पूरा नाम सोस्मिता राव आपको मराठी नहीं आता है। क्या ज्यादा नहीं कहाँ से हुआ उड़ीसा से, से। कोई बात नहीं वो मराठी में वो खाना घेरे का होता है वो कहता है क्या आपको नहीं करता तुम जब एक हिंदी को एग्जाम लेते का हिंदी सा हिंदी है तक वही नहीं हिंदी हिंदी बोलता है तक नहीं तुम्हारा है तक आप भी उड़ीसा से बहुत क्या नहीं तो कैसा लेके जाएंगे उड़ीसा इधर तो रहते क्या इधर एंड नगर पे रहते हैं। आप से नहीं है ना मेरे बोला कार्यक्रम करने के लिए ओडिशा से आए वो नहीं क्या पति का नाम शेर वहरी में लेते

देखो वही तो पता हमारे इधर है ना की बीबी होती है उसको वही नहीं बोलते भाभी को आपको तो नहीं पता अच्छा आप आपको महेश दादा पता है क्या महेश दादा अच्छा नम्रता ताई योगेश भाऊ देखो नम्रता ताई किधर बैठे देखो उधर किधर बैठे इधर हाँ पता है पता है चाय वाला हाँ देखो मैं बोलता है मेरे मालूम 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 मैं आगे आगे बोलता हूँ मेरे पीछे पीछे बोल रहा था चलती है गाड़ी चलती है गाड़ी उड़ती है धूल उड़ती है धूल इनके इनके हाथ में गुलाब का फूल जो इनके, इनके है ना उधर आपके हस्बैंड का नाम डाल चलती है गाड़ी उड़ती है धूल चलती है गाड़ी उड़ती है धूल धूल उड़ती है ना गाड़ी जाने के बाद चलती है गाड़ी उड़ती है धूल, उड़ती है धूल। उड़ती है <ander weddings> चलती है गाड़ी उड़ती है तुम्हारे हस्बैंड का नाम क्या है हाँ देवी प्रसाद हा, के हाथ में गुलाब का फूल का बताया बाबा ये बंदूक किसका है लेके जाओ बाद में बोलने नहीं देवी प्रसाद ने चोरी किया फिर फेरी देखा है क्या आपने तुँ। तुँ। ओ बाबू राव उसका भी नाम बात वही है देवी प्रसाद

ठीक है, हाँ है मैं था। में में सुटकेस। बड़ा सुटकेस है से सुटकेस में सुटकेस। में में बड़ा है भाभी से आईना आईना आप आपके उनका नाम लेके हमारे उनका कहना का कहना भैया सदा फैशन में रहना जरा <laughs> बिचारे आले खेळायला ती महत्व आहे टाळ्या वाजवा त्याच्यासाठी नम्रता बहिणी तुमचं लेच मान राखतात त्यांना तिकडे दाखवलं मी नम्रता बहिणी कुठेच बघा त्याने इथं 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 इथे हा वेणीसाठी खरोखर जरा टाळ्या वाजवा कारण वेणीचं इन्व्हिटेशन मला आले कार्यक्रमाला या म्हणजे किती वहिनी महिलांना आग्रह करून अशा कार्यक्रमाला बोलवले सन्माननीय नगरसेविका नम्रता ताई योग्य झाला लोट यांच्यासाठी हात माहिती करून जरा टाळ्या वाजवा त्यावेळेस आलो मी ते आलो त्यावेळेस दहा मिनिटामध्ये लगेच योगेशदा सुद्धा आले आणि सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला स्टेजवरती दिसत आहेत खाली दिसत आहेत खुर्च्या दिसत आहेत अजून सुद्धा दा दादांचं फॅनचं आणि कूलरचं नियोजन होतं पण झालं नाही मी म्हटलं दादा काळजी करू नका तोपर्यंत वातावरण शांत होऊन जाईल पण योगेश दादांचं सुद्धा योगदान या कार्यक्रमाला खूप मोठा आहे एकदा माझा कार्यक्रम वाढत असेल तर सन्माननीय नम्रताताई आणि आणि दादा लोटे यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवा हात वरती करून धन्यवाद वेडी जय श्री प्रदीप बोरभावे हां आणि उ गाना अंगना त्याला हात लावू नका भई हा करंट आहे शॉक लागून पडतात हं अंगणात वृंदावन उरंदावनात तुळसी प्रदीप नाव घ्यायला मला नाही आलं कोणाचं काय ते वेडी तर सुद्धा फाटक्यात वाट हटायला वेडी रुक्मिणी शिवाजी ट्रैक्टर रुक्मिणी शिवाजी बेद्रफी हा आणि उकाना चंदनाचे खोड कुरूंदाचे सहा शिवाजी राव आणवले मोला मिळालं सौभाग्यचं मान. चांगले झाले काय गणपतीला आवडता ध्रुवा श्रीकृष्णाला आवडते तुळस आणि पटनाचं नाव आहे हेच केस माझे आज माझा आळस काय असं वाजवा टाळ्या काय होतं पुढच घ्या सौभाग्य होत सौभाग्य कसं जुळल परत घ्या परत घ्या हा गणपतीला आवडतं ध्रुवा श्रीकृषाला आवडते तुला आणि मंगळागरीच्या दिवशी आण सॉरी चालते बहिणी टेन्शन ना मला सांगा कुठली टेन्शन आहे का गाडी बिडी घेतली घरबीर काही घेतलेलं आहे हप्ता बाकी आहे का हप्ता बाकी काय एखादा असला तर सांगा नम्रता त्यांना सांगतो एखादा असं सांगितलं का कार्यक्रमात की पाठी मागून भाऊजी पाठीला म्हणलं काय झालं होईल माझं थोडं गाडीचा हप्ता भराय सांगा की अवघड फक्त मनायचं असते भरायचं दिसतंय त्रावा जागा जाऊ हा वैग छाया महादेव खानवाडी हां आणि हो का महादेव रामचं नाव घेते वापवून गजूपाटला नाव घेते सगळ्यांचं मान राखून इथून पुढे महादेवाच्या पिंडीकडे बेल व्हायला आणि माझा मान तर राखूच नका हा वहिनी सुनीता चंद्रकांत दांबाडे वो का ना 5 4 9 ओके हां तुम्ही टीचर आहे तुम्ही वाटलं तुम्हाला की वाज वाटला आहे आपण तो ग्रंथ मानले की हां 3 3 इज 9 9 1 1 9 चंद्रकांत इज ऑलवेज माइंड वाज वाटला आहे मराठीचा हिंदीचा प्रॉब्लेम त्याच्यात तुम्ही इंग्लिश तुम्ही काय म्हणलं मला बी काय नाही मीना रंगराव हे आणि रंगराव पाटलांचं नाव टाळ्या आशा सुदाम एक होते जात होते खिडकी वाटे होते खिडकीला तीन तारा आडकी तारा बारा पाण्या खाते बारा तारा बसले पूजेला तर समाई लावते तुमचे वाजवा नसले तरी तुम्ही नाही घेऊ शकता असं घरी घेऊ शकता तुम्ही आहे काय प्रॉब्लेम नाही इथं सुहासिनीला जेवढा माने तेवढा ज्यांना ज्यांना मिस्टर नाही त्यांनाही सुहासिनीचाच माने टाळ्या वाजवली फोटो करून घ्या शंकरचा विनिवर भेद भातवाकून प्राध्यापकांचे नाव विधि सर्वांचा मन राखू आणि आयोजित아서 देखील सन्मान दाखवतो मान्यच सदैव तुमच्या पार्टीशी काळजी करू नका हां नवीन या बोल हे बांदराज पाटील हा तासेन मानज भाऊशी तुमचं नाव हे माझ सासर माझ मा <laughs> गौरी मंगळ्या गौरीच्या दिवशी नाव घेते मंगळ्या गौरीच्या दिवशी नाव घेते धनुराबा तुम्ही कुठल्या येते पुढे पुढे नंदुरबार नंदुरबार खुणावरच नाव घेत नाही असं घेत नाही मी डायरेक्ट नाव घेतो आपण एवढच बाकी काय नाही थोडं काळा वाजवावे मीशी बोलूया हा तुमचं मिस्त्रचं नाव काय धनराज पाटील धनराज पाटील जिना जिनात जिना खाली बुंगा जिना खाली बुंगा बुंगा जिना जिना खाली बुंगा खाली बुंगा यांचे नाव घेते देवेंद्र राज नाव घेते

तळ्यात म्हणलं की रस्तीच्या पुढे उडी मागे तळ्यात पाठीमागे मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चुकलं समोरच्या खळ्यात कळालं व्यवस्थित खेळायचं धावबळ करायचं नाही अजिबात टेन्शन घेऊन खेळायचं नाही मी बा प्रत्येक वेळेस सांगतोय सरका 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 थामा थामा सोपी के मेकाल है ना तुम्हारा भाभी आपको समझ में है समझ में है बताइए कैसे खेलना तो, है मैं पीछे तुम हिंदी है आप हिंदी हो इसके लिए मैं आपको फिर से पूछ रहा हूँ बाद में ये मत बोलो मेरे को समझ समझ मेरी समझ में नहीं आया मेरे को पता नहीं चला नहीं तो आउट हो जाएगा आप चलो रेडी गणपति बापा एकदा टाकायच्या हां आता बघा तुम्ही पण थांबल्यान पाठी म्हणून या पुढे या हा या पुढे वेळी आता मी तळ्यात म्हणलं त्या मळ्यात गेल्या किंवा मी मळ्यात म्हणलं आणि तुम्ही तळ्यात आल्या तर तुम्हाला आऊट असणार आता या या त्या आणि त्या, त्या, त्या या जणी आऊट झाल्या पण याला पहिला नाव भूताचा म्हणून माप याच्यानंतर देवाचा नसतो मसुबाचा नसतो आसराचा नसतो नाहीतर पुन्हा आता बया मागा भूताचा मानल्या आता एकदा देवाचा द्या तसा नसतो त्याच्यामुळे व्यवस्थित खेळा आरामाने खेळा चला रेडी एक दोन काय झाले बाई तुम्ही आपापसात आप गप्पा मारू नका नाही तर आउट होता पण हाताला हात धरूनच खेळायला चला रेडी एक दोन तीन मळ्या टयाळ्या म्हण एक जवाखाली दोन जवाखाली तीन चार पाच इकडनं जाऊ काय प्रॉब्लेम नाही इकडनं खाली जागा तुम्ही हो हो तुम्ही हो हो इकडनं खाली चल चालेल जा या सरका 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 सरका, सरका।, सरका। जागा झाली ना या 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 चल रेडी एक दोन तीन म्हणयात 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 एक दोन तीन टा टा वैनी बाय बाय विचारी तुमची मैत्रीण गेली तुमची मैत्रीण गेली त्याच्यामुळे तुम्हाला वाट ना दोघ्या हाताला हात धरूनच उड्या मारत होत्या जावा जावा। जावा। जा खाली वेल जा आराम आणि जा परतालो होईल तुम्ही सर का इकडे वेल सर का भाभी आगे तळाय पिचे रेडी एक दोन तीन तळ्यात दोन पेर एक बार बेंड ऐसा तुकडूक नाही हा चला रेडी एक दोन तीन माया तळ्यात

तुम्ही थांबा कोण कोण उड्या तुम्ही थांबा तुम्ही जावा पाठीमा पुढे थांबा पुढे थांबा पुढे थांबा या पुढे या तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा तुम्ही जावा हां हां तुम्ही जावा जावा तुम्ही हां इकडनं इकडनं खाली इकडनं इकडनं खाली खाली बया तुम्ही जिओचं कार्ड वापरता वाटते या या यावेळी या या तिकडने गेला तरी चालते काही प्रॉब्लेम नाही चला रेडी एक दोन तीन टाया एकच थांबलं का ती बी बिचारी अर्धी गेली पण जा एक दोन तीन चार जाव खाली एकट्याच होईन ह्या सेमीफायनल झाल्या जोरा टाळावा जाऊ यांच्यासह